बाळासाहेब ठाकरे स्मारकाचं दुसऱ्या टप्प्याचं काम लवकरच सुरू होणार आहे. दहा जानेवारीला पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालंय. एमएमआरडीएनं बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकासाठी निविदा मागवल्या आहेत. स्मारक अकरा पूर्णांक आठशे चौरस मीटर क्षेत्रफळावर साकारलं जाणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ठाकरे यांच्या जीवनपटाची छायाचित्र आणि दृश्यचित्र आणि त्याचा राजकीय प्रवास प्रदर्शित करणार आहे. एमएमआरडीएकडून स्मारकासाठी सल्लागार म्हणून आभा लांबा असोसिएटची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या दुसऱ्या टप्प्याचं काम देखील लवकरच सुरू केलं जाणार आहे. तर दहा जानेवारीला पहिल्या टप्प्याचं काम हे पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच मुंबईकरांमध्ये त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता या स्मारकाबद्दल उत्सुकता निर्माण झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी आता निविदा ह्या मागवण्यात आले. तर स्मारकासाठी सल्लागार आभा लांबा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बाळासाहेब ठाकरे स्मारकाचं दुसऱ्या टप्प्याचं काम हे लवकरच सुरू होईल. त्यामुळे या संपूर्ण बाळासाहेब ठाकरे स्मारकाचं काम कधी पूर्ण होतं याकडे लक्ष. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, बाळासाहेब ठाकरे स्मारकाचं दुसऱ्या टप्प्याचं काम हे लवकरच सुरू होणार आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, बाळासाहेब ठाकरे यांच्या पहिल्या टप्प्याचं काम आहे ते दहा जानेवारीला जे ते पूर्ण झालं होतं आणि त्याच निमित्ताने ते Uddhav Thackeray यांनी त्या पूर्ण जे स्मारकाचे ती माहिती सांगितली होती आणि त्यावेळेस पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळेस त्यांनी तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला जे ते हे स्मारक पूर्ण होईल अशी त्यांची अपेक्षा आहे आणि त्यांना असं वाटतं की त्यावेळेस व्हावं म्हणून. मात्र जो पहिला टप्पा पूर्ण झालाय, दुसऱ्या टप्प्याचं काम आहे ते लवकरच सुरू होणार आहे आणि त्यासाठी जे ते निविदा मागवण्यात आली आहे आणि यासाठी सल्लागार समितीसाठी म्हणजे सल्लागार म्हणून जे त्या असोसिएट अलका लांबा सॉरी आभा लांबा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे या निविदा त्या लवकरात लवकर आल्यावरती या कामाचं दुसऱ्या टप्प्याचं काम आहे ते लवकरात लवकर सुरू होईल.
निश्चित
यासाठी जे ते बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक तयार व्हावं यासाठी अत्याधुनिक ज्या आहेत त्या यंत्रणा आहेत त्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या छायाचित्र जे ते त्यांची दूरचित्र, त्यांची भाषणं जणू काही बाळासाहेब ठाकरे जे त्या स्मारकात आपल्याशी अनुभवतील अनुभवता येतील अशा पद्धतीचं तंत्रज्ञान वापर करून या स्मारकाचं ते काम करण्यात येणार आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता या स्मारकाचं दुसऱ्या टप्प्याचं काम नेमकं कधी सुरू होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.